नमस्कार, जिंदाबाद. या आपल्या भारत देशामध्ये सर्वकडे यावेळेला आपल्या देशाचं भविष्य ठरवणारी, आपल्या देशामध्ये कोणते कायदे बनणार, त्या कायद्याची अंमलबजावणी कशी होणार, आपल्या देशामध्ये जे मूलभूत अधिकार मिळालेले आहेत त्याचं रक्षण कसं होणार, आपल्या देशाचं जे स्वातंत्र्य आहे, दुसऱ्या महायुद्धानंतर ज्या देशांना स्वातंत्र्य मिळालं असा आपला देश आहे, खंडप्राय देश आहे, मोठा देश आहे. या देशाच्या अवतीभोवती आपले जे देश आहेत, पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, असे जे देश आहेत ज्या देशामध्ये आपल्यापेक्षा छोटे असूनही लोकशाही टिकली नाही, परंतु आपल्या या स्वतंत्र देशामध्ये स्वातंत्र्यानंतर आपल्या देशातल्या लोकांनी लोकशाही टिकवलेली आहे, लोक जागृत आहेत. या देशातील जनता निरक्षर असली तरी ती अडाणी नाही, ती सज्ञान आहे, हे आपण अनेक वेळा दाखवून दिलेलं आहे. अशा ह्या लोकसभेची निवडणूक आपल्या मतदारसंघामध्ये 20 तारखेला होते आहे. आपण हे लक्षात घेऊ. मी सर्व नागरिकांना जे 18 वर्षाच्या वरचे आहेत, विशेषतः तरुणांना हे आवाहन करतो की देशाला जे स्वातंत्र्य मिळालं, आपल्या देशाला इंग्रजांपासून जी मुक्ती मिळाली, त्यासाठी शहीदांनी बलिदान केलेलं आहे. अनेक तरुण नौजवान फासावर गेलेले आहेत, छातीवर गोळ्या झेललेल्या आहेत, अनेकांनी तुरुंगवास भोगलेले आहेत आणि त्यानंतर तुमचा माझा हा प्रिय भारत देश स्वतंत्र झालेला आहे, भारत माता स्वतंत्र झालेली आहे. त्या स्वातंत्र्यानंतर या देशाच्या नेत्यांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी, सर्व प्रांतांच्या नेत्यांनी एकत्र येऊन संविधान लिहिलं, राज्यघटना लिहिली आणि ती राज्यघटना शब्दबद्ध करण्याचं काम घटना समितीचे, मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिली. मसुदा समितीचे ते अध्यक्ष होते. बाबू राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. सरदार वल्लभभाई पटेल हे मूलभूत अधिकार समितीचे अध्यक्ष होते. आणि त्या तुमच्या माझ्या देशामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकतंत्र मिळालं, गणतंत्र मिळालं, लोकशाही प्रजासत्ताक देश आपला झाला, प्रजेची सत्ता असलेला देश झाला आणि मताचा अधिकार आपल्या सर्वांना आला. पूर्वी 21 वर्षाचा होता, आता 18 वर्षानंतरच्या प्रत्येकाला हा मताचा अधिकार आला. हा मताच्या अधिकाराकरता अनेकांनी रक्त सांडलेलं आहे, अनेक फासावर गेलेले आहेत, हे आपण लक्षात ठेवूया. म्हणून मत हा विचार आहे. हे मत आपण प्रत्येकाने दिलंच पाहिजे याचा आग्रह धरा. हे मत देताना जात, धर्म, पक्ष याच्याही पेक्षा देश हे लक्षात ठेवा की माझा देश सुरक्षित राहील असं मला मतदान केलं पाहिजे. माझ्या देशाचं स्वातंत्र्य अबाधित राहील, स्वातंत्र्य टिकेल असं मतदान केलं पाहिजे. आणि म्हणून ते मतदान कोणी पैशावर विकत घेता येईल असं जर कोणाला वाटत असेल तर आपण जागरूक होऊन त्यांना धडा शिकवण्याची गरज आहे की माझ्या मताचं मोल करता येणार नाही. माझं मत, कुणाचंही मत, अगदी गरीबातल्या गरीब आदिवासी कातकरीचं मत सुद्धा विकत घेता येईल असा जर कोणाचा भ्रम असेल तर तो फोडा. माझ्या मताचं मोल मला कळलेलं आहे. 500 रुपये, 1000 रुपये, बियर, क्वार्टर, साडी, मशीन या कशावरही माझं मत मी देणार नाही. मी माझं मत या देशाचा जागरूक नागरिक म्हणून मला ज्यांना हवं त्यांना देईन. आणि तुम्ही मित्रांनो लक्षात ठेवा, तरुणांनो लक्षात ठेवा की ही देशाची निवडणूक आहे, ही ग्रामपंचायतीची निवडणूक नाही, ही पंचायत समिती जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, ही विधानसभेची निवडणूक सुद्धा नाही, देशाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. म्हणून निवडणुकीमध्ये मतदान करताना आपण कोणत्या पक्षाला मतदान करणार आहोत, कोणत्या उमेदवाराला मतदान करणार आहोत, उमेदवार महत्त्वाचा नाही. माझा देश सुरक्षित राहायला पाहिजे असेल तर माझ्या देशाचं राज्यकारभार कुणाच्या हाती मी देऊ शकतो याचा विचार करा. त्यामध्ये अनेक हिंसा पूर्वी झालेल्या आहेत, बॉम्बस्फोट झाले आहेत, आपला देश सुरक्षित नव्हता. कुणी माझा देश सुरक्षित ठेवला, कोणाच्या हातामध्ये मी माझा देश सुरक्षित राहील असं मला वाटतं, त्याचा विचार करा. आणि म्हणून मतदान करणं हे प्रत्येकाचं पवित्र कर्तव्य आहे. आपण सर्वांनी मतदान करा, आपण विचारपूर्वक मतदान करा. मत विकत जाईल, कुणी कुणाचं मत विकत घेत असेल तर ते थांबवण्याचा अधिकार तुम्हाला मला सर्वांना आहे. त्यामुळे अशा पद्धतीच्या मताची खरेदी विक्री कोणी करत असेल ते सुद्धा सांभाळा आणि आपलं मत जास्तीत जास्त आपल्या लोकांना समजावा. आणि 20 तारखेला सकाळी पवित्र भावनेने आपल्या देशाचा राज्यकारभार सुरक्षित राहू शकेल अशा कोणालाही ज्यांना आपल्याला वाटतं त्यांना मतदान करण्याचा मात्र आग्रह धरा. 100% मतदान करा ही विनंती मला <clears throat> तुम्हाला करायची आहे. श्रमजीवी संघटनेच्या माझ्या आया बहिणींना संघटितपणे आपण कोणाला मतदान करायचं हे आपण सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने मतदान होईल असं बघा. पुन्हा एकदा सर्वांनी मतदान करा असा आग्रह करतो. नमस्कार. जिंदाबाद, जय जय.